नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 जून 2024 रोजी तुरीचे बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 693 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,695 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती आहे राजुरा या ठिकाणी आवक आलेली फक्त 3 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,985 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,985 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती दुधनी जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 42 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,125 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी फक्त 2 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल.